लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज माघारीची शेवटची मुदत असल्यामुळे अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारांची जिल्हाधिकारी कार्यालयात एकच गर्दी झाली होती. शिवसेना ठाकरे गट, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये बंडखोरी झाली होती. बंडखोरांचे बंड शमवण्यात महायुतीला यश आल्याचं चित्र आहे. नाशिक मतदारसंघासाठी महायुतीकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली असली तरी भाजपच्या अनिल जाधव यांनी अपक्ष अर्ज दाखल करत बंडखोरी केली होती. त्याचप्रमाणे छगन भुजबळ यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे निवृत्ती अरिंगळे यांनी देखील अपक्ष अर्ज दाखल केला होता. तर दिंडोरी मतदारसंघामध्ये माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांनी देखील माघार घेतल्यामुळे डॉक्टर भारती पवार यांना दिलासा मिळालाय. त्यामुळे महायुतीला बंड शमवण्यात यश आलंय. मात्र जय बाबाजी भक्त परिवाराचे शांतिगिरी महाराज निवडणूक लढवण्यावर ठाम राहिले आहेत. त्यामुळे महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. त्यांनी माघार घ्यावी म्हणून महायुतीचे वरिष्ठ नेते प्रयत्नशील होते. सकाळपासूनच पालकमंत्री दादा भुसे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, अन्न आणि नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे या सर्वांनी शांतिगिरी महाराज यांना उमेदवारी अर्ज माघारी घ्यावा यासाठी जोरदार प्रयत्न केले. मात्र त्यांनी माघार घेतली नाही. मात्र त्यांच्या मनधरणीला अपयश आल्याचं चित्र आहे. शिवसेना ठाकरे गटाने राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिल्यामुळे नाराज असलेले विजय करंजकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र सोमवारी त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत उमेदवारी अर्ज माघारी घेतलाय. तर दिंडोरी मतदारसंघामध्ये माकपाचे उमेदवार JP Gavit यांनी देखील माघार घेत महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. त्यामुळे दिंडोरी मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता असून नाशिक लोकसभेची निवडणूक चौरंगी होणार असल्याचं चित्र आहे. अर्ज माघारीसाठी अनिल जाधवांची भागमभाग. नाशिक लोकसभेतून महायुतीकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली असली तरी भाजपच्या अनिल जाधव यांनी अपक्ष अर्ज दाखल करण्यात बंडखोरी केली होती. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अवघ्या 2 मिनिट आधी अनिल जाधव जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. त्यांच्यासोबत हेमंत गोडसे देखील उपस्थित होते. मात्र 2च मिनिट बाकी असल्यामुळे अक्षरशः धावपळ करत त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय गाठले. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची त्यांची ही धावपळ पाहून एकच चर्चा रंगली होती.
राज्य कमिटीच्या सेक्रेटरीची ऑनलाईन मिटिंग झाली आणि त्या मिटिंगवरती BJPचा पराभव करायचा असेल तर BJPच्या उमेदवाराला एकास एक उमेदवार असला पाहिजे आणि त्याप्रमाणे आमच्या पक्षाने शरद पवारांना आणि राष्ट्रवादी पक्षाच्या पुढाऱ्यांना अनेक वेळेस विनंती केली होती की ही जागा 48 पैकी आम्हाला द्या, परंतु राष्ट्रवादींनी ती काही विनंती मान्य केली नाही.
हलू नका. सर, बूम घ्या ना वरती. बस बरोबर. नाही ना आमचा.
शेवटी आमच्या पक्षानेच निर्णय घेतला की BJPचा पराभव करायचा असेल तर एकास एक द्यायचा असेल तर राष्ट्रवादी तर काही मागे घेत नाही आणि म्हणून आपणच मागे घेतला पाहिजे, आपण एक पाऊल पुढे टाकून ही उमेदवारी मागे घेतली पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय काल दुपारी झाला आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी म्हणून मी आज आमचा उमेदवारी अर्ज मागे घेतो.
साहेब, नवीन चिन्ह, नवीन उमेदवार कसं होणार?
आता ते तर राष्ट्रवाद्यांनीच विचार करायचा आहे. उमेदवार पण नवीन आहे, चिन्ह पण नवीन आहे, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादीच्या पक्षावरती हे खरं म्हणजे त्यांना हे कर्तव्य पार पाडायचं आहे. आम्ही मात्र आमची जी मतं आहेत आम्ही तर कुठे दगडाला द्यायला लावले तर दगडाला पण देतील लोक, तसं काही नाही.
काय?
आम्ही महाविकास आघाडीचा पाठिंबा दिला म्हणूनच मागे घेतोय.
तुमची नाराजी नाराजी दूर झाली आहे का?
घे ना वरती, घे ना. तुमची नाराजी दूर झाली आहे का?
आमची नाराजी ही होती की ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस कोंडाजी मामा पण होते, तर त्यावेळेस त्यांच्या पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांनी अत्यंत खालच्या पातळीवर येऊन जे आरोप केले की काही उमेदवार हे भाजपचे कॉन्ट्रॅक्ट उमेदवार आहेत, म्हणजे थोडक्यात इशारा आमच्याकडे होता. म्हणजे जसं काय मी 7 वेळेस मी आमदार झालो, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपल्या एवढं कोणी प्रामाणिकपणे आणि म्हणजे कुठल्याही प्रकारचा आरोप आपल्यावरती कधी लावला गेला नाही. ह्या म्हणजे जयंत पाटलांनी आमच्यावरती अशा प्रकारचा आरोप केला की कॉन्ट्रॅक्ट उमेदवार म्हणजे BJPचं खाऊन आम्ही त्यांना मदत करण्यासाठी
वरून म्हणजे गिरीश भाऊंशी बोलणं झालं. त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि केदारनाना आणि निलेशजी बोरा यांच्या मध्यस्थीनी यांनी त्यांचा निरोप घेऊन आले आणि त्याच्यानंतरून पक्षहितासाठी खासदार आदरणीय माजी खासदार चव्हाण साहेब हे जबाबदारीपूर्वक माघार घेत आहेत आणि पक्षासोबत कायम आहेत.
नाही, मग नाराजी कुठे होती? तुम्ही फॉर्म भरला होता, युतीकडून उमेदवारी डिक्लेअर केलेली होती, तरी तुम्ही फॉर्म भरलेला होता, नाराजी कुठे होती?
नाही नाही, नाराजीचा हा विषयच नाही. आदरणीय चव्हाण साहेब हे आमचे वरिष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण वरिष्ठांशी निर्णय घेऊन त्या ठिकाणी आज आदरणीय गिरीशजी महाजन संकटमोचन यांच्या मध्यस्थीवरून निलेशजी बोरा आणि मी स्वतः त्यांच्या संपर्कात होतो आणि त्यांनी देवेंद्रजींशी त्यांचे संपर्क साधून त्यांना निश्चितपणानं पक्षामध्ये काहीतरी जबाबदारी देण्यात येईल अशा पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
नाही, पण मागच्या वेळेस बी त्यांना आश्वासन दिलं होतं, 3 टर्म ते खासदार होते.
बरोबर आहे, पण राजकीय दृष्टिकोन आता त्या त्यावेळची प्राप्त परिस्थितीनुसार आपल्याला त्या ठिकाणी निर्णय घ्यावे लागतात. निश्चितपणानं ह्यावेळेस आपण भारतीताई पवार यांच्यासाठी चव्हाण साहेबांनी माघार घेतलेली आहे आणि भविष्याच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आणि या ठिकाणी युतीचे आपले हे आहेत ना आपले.
हेमंत आप्पा गोडसे यांच्या दोघांसाठी या ठिकाणी चव्हाण साहेब आग्रही राहणार.
एक लक्षात ठेवा, कसं असतं, मी तर ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये 1-1.5 वर्षापूर्वीच मला उमेदवारी जाहीर केली होती. 1-1.5 वर्षापूर्वीच या ठिकाणी गो हेड कामाला लागा म्हणून सांगितलं होतं, परंतु त्या पक्षामध्ये त्यांनी एकदम वेळेवरती, म्हणजे काही दिवस अगोदर जर सांगितलं असतं तर निश्चितपणे तुम्ही म्हणता तसं झालं असतं, परंतु अगदी वेळेवरती त्या ठिकाणी म्हणजे आदल्या दिवशी यस आणि दुसऱ्या दिवशी नो असं मी ज्या पक्षामध्ये गेले 40 वर्ष काम केलं, ज्या पक्षाचा पाईक आणि नाईक म्हणून त्या पक्षाला चांगले दिवस आणण्यासाठी सगळ्यांना अंगावर घेत त्या ठिकाणी त्या पक्षाचं काम उभं केलं, त्या पक्षाने मला एकदम वेळेवरती नाकारल्याने मला आज या ठिकाणी दुसऱ्या म्हणजे शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश करायला लागला आहे. आणि शिंदे साहेब आणि आम्ही लहानपणापासून, म्हणजे मी माझ्या लहान वयात दिघे साहेबांकडे जायचो होतो त्यावेळेला शिंदे साहेब शाखा प्रमुख होते, तेव्हापासून मी त्यांच्या सोबतीला त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं अत्यंत तळागाळातला शिवसैनिक म्हणून शिंदे साहेब यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि मीही तळागाळातून वर आलेला असल्याने या ठिकाणी म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की माझा बाप कुणी आमदार नव्हता, माझी आजी कुणी आमदार नव्हती, मी एक शेतकऱ्याचा मुलगा होतो. शेतकऱ्याचा मुलगा हा त्या ठिकाणी गेले 40 वर्ष एका पक्षासाठी जीवाचं रान करत फिरला, परंतु ज्या वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी हा पक्ष निर्माण केला त्या पक्षाला वाळवी लावणारे अनेक लोक त्या पक्षामध्ये आल्याने निश्चितपणे या ठिकाणी जे काही घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे असं मला म्हणावं लागेल. येणारा काळच त्या ज्या लोकांनी असा घात केला त्या येणारा काळ त्यांना त्यांचा घात केल्याशिवाय राहणार नाही.
कोणत्या लोकांनी तिकीट कापलं असं तुम्हाला वाटतं?
आता कशाला बोलतो?
आज तेच आरोप करता आप्पा तुमच्यावर आरोप करताय खोके.
तुम्ही पक्ष
आप्पा
नेमकं काय
कोण कोण बडगुजर बोलताय? बडगुजरला किती दिवस झाले शिवसेना पाहून, किती दिवस झाले शिवसेनेमध्ये येऊन? मी कालही सांगितलं, परवाही सांगितलं की मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख होतो. त्यावेळेला या बडगुजरचा आणि तो गौंड या दोन अपक्ष नगरसेवकांचा या शिवसेनेमध्ये प्रवेश झाला होता. आजही तुम्हाला सांगतो, अरे मी गेले 40 वर्ष माझा बाप या शिवसेनेमध्ये मुंबई आणि ठाण्यानंतरची पहिली शाखा महाराष्ट्रातली कुठली असेल ते भगूरची. त्या भगूरच्या शाखेमध्ये काम करणारा माझा बापही होता आणि म्हणून माझ्या बापानंतर मी ते सगळं काही पुढे नेलं, सांभाळलं. मी शिवसेनेचा शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, माझ्या गावचा शहर प्रमुख ते नगराध्यक्ष, गेले 30 वर्ष भगूरची सत्ता ही एक हाती शिवसेना एक शिवसेना असा ठेवणारा मी, म्हणजे माझ्या बापानंतरही मी कायम त्या शिवसेना या पक्षाचा पाईक आणि नायक राहिलो. मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख झालो, त्याच्यानंतर मी जिल्हा प्रमुख झालो. जिल्हा प्रमुख म्हणून गेले 13 वर्ष मी या शिवसेनेचं काम केलं. आणि हे काम केलेलं असताना हे जे बडगुजर बिजर हे आरोप करताय, हे डागाळलेली जनता आहे. कुठून आला, कोण येतो, याची ओळख काय या शहराशी? मी भूमिपुत्र आहे आणि भूमिपुत्र काय करू शकतो येणारा काळ त्याला दाखवून देईल.
आप्पा, सद्यस्थितीत आपल्याकडे किती नगरसेवक आहेत आपल्यासोबत? जिल्हा परिषदेचे असतील.
परवा मेळावा आहे, मेळाव्याला या, तिथे दिसेल तुम्हाला. ते म्हटले ना की एकही नाही आहे. महापालिकेतले 5 नगरसेवक तिथे होते माझ्या त्या मेळाव्याला, जिल्हा परिषदेचे सदस्य होते त्या मेळाव्याला. परवा दिसतील तुम्हाला कोण कोण आहे.
आप्पा बडगुजर म्हणताय.
तो माझ्या मनसेतून माझ्या पक्षात आला होता. मग मनसेतून पक्षात आल्यानंतर तो आला, त्याला उमेदवारी दिली, मला थांबवलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा थांबवलं. आज तर माझ्या पक्षानेच माझा विश्वासघात केला. मग ह्या विश्वासघातकींबरोबर राहून त्यांचं काम करण्यापेक्षा यांनी तर माझा काही विश्वासघात केलेला नाही आहे, कारण यांनी काही तिकीट यांनी तिकीट मागायला गेला, तो दुसऱ्या पक्षात गेला होता, त्या पक्षाकडे मागायला गेला, यांनी त्याला तिकीट दिलं, तो माझ्या अगोदर गेला होता. त्याच्यामुळे ज्यांनी माझा घात केला त्यांचा घात करण्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये जे असेल भूमिपुत्र काय असतो ते मी दाखवून देईन.
आप्पा
बऱ्याच काही चर्चा पहिल्यापासून व्हायची ना. मी सांगितलं ना, 40 वर्ष त्यांच्या, 40 वर्ष मी त्यांच्या, मी आश्वासनासाठी जात नाही, मी आश्वासनांसाठी जात नाही. लात मारील तिथं पाणी काढल, ही अवलाद आपली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी विश्वासघात केला त्यांचा कसा घात होतो ते तुम्ही बघा.
आप्पा बडगुजर म्हणताय.
माझ्याकडं परमेश्वरांनी दिलेली देणगी, माझ्याकडं माझ्या बापदाद्यांनी प्रचंड पैसा मला निर्माण करून दिलेला आहे. मी त्याच्यावरती संतुष्ट आहे. मी दुसऱ्याच्या खिशात हात घालणारा मी नाही आहे. मी राजकारणात जरूर आहे. राजकारण मी जे काही आतापर्यंत करतो तो माझा छंद म्हणून करतो, धंदा म्हणून राजकारण करत नाही. जे धंदेवाले आहे त्यांचे धंदे आता मी बाहेर काढेन.
आप्पा, आपण सांगितलं होतं की
मी जे सांगितलं होतं तेच खरं होणार.
नाही, पण काय लढणार आमदार तुम्ही आता माघार
लढणार, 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 पाडणार आणि जिंकणार. ज्यांनी माझ्या इच्छा शक्तीवरती त्या ठिकाणी आव आणली आहे त्यांना पाडणार आणि गाडणार.
उद्धव ठाकरेंसोबत
युतीमध्ये आम्हाला अबकी बार 400 पार करायचं आणि महायुतीचा धर्म म्हणून
मोबाईल.
आमच्या आप्पांना दिलेलं आहे आणि सर्वांनी मिळून ताकद लावून आप्पांना आम्ही सगळ्यांनी निवडून आणावं असं आमच्या ज्येष्ठ नेत्यांपासून आम्हाला सूचना होत्या आणि आम्ही ते पालनच करतो. शिस्त प्रिय आहोत आम्ही. देवेंद्रजींचा मेसेज आहे की आपण यावेळेस 400 पार करायचं आहे आणि आमचे तिघा आमदार अरुंधती इथे इथे आहेतच, आम्ही तिघा आमदार शहराचे.